सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी बाराने माझी सभासदांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला त्या विश्वासाला पात्र राहून या पुढील काळात कामकाज केलं जाईल माझ्याबरोबरच सरचिटणीस खजिनदार आणि कार्यकारी निवडीचे अधिकार मला सर्व सभासदांनी दिले होते त्यानुसार सरचिटणीसपदी माझी सरकारी सागर सुरवसे यांची दुसऱ्यांदा निवड केली आहे तर खजिनदारपदी माझे दुसरे सरकारी किरण बनसोडे यांची निवड केली आहे आम्ही सर्वच कार्यकारिणीतले सदस्य एक दिलाने एक मनाने एका विचाराने सर्व सभासदांना विश्वासात घेऊन यापुढील कामकाज करू एवढं या निमित्ताने सांगतो लोक दर्शन मराठी चॅनल ला करा बेल बटन ला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका